हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वाद त्रिशाच्या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत दाल तडका. तर त्यासाठी लागणारे सामान आहे ते आपण एकदा बघून घेऊयात काय काय लागणार आहे. चला, त्यासाठी लागणार आहे इकडे मी तुरीची डाळ घेतली आहे. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून तिला उकडून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, कांदा आहे फोडणीपुरता, टोमॅटो, कोथिंबीर, लसण आणि कढीपत्ता, राई, जिरं, हळद, तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि चवीपुरतं मीठ. चला तर मग आता आपण कृतीला तयारी करूया. गॅस पेटूया. घरच्या घरी सोप्या पद्धतीने दाल तडका कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवते. इथे दोन चम्मच तेल घेतलं आहे मी. तेल आधी आपल्याला कमीच घ्यायचं आहे, कारण की नंतर आपल्याला तेलाचा आणि तिखटाचा तडका द्यायचा आहे. तेल आपल्याला छानपैकी गरम झालं आहे. आता आपण पहिला राई टाकूया. इथे मी लसूण टाकली, जी काप लसूण आपल्याला कापून घ्यायचे, ठेचून नाही घ्यायचे. कांदा, आणि जिरं, कढीपत्ता टाकते मी. आणि इथे मी एक चमच अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती टाकते. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे तेलात. आता आपण इथे टोमॅटो टाकणार आहोत. आता आपण याच्यात एक चमच मीठ टाकूया. मीठ टाकल्याने काय होईल, टोमॅटो आणि कांदा आहे तो लवकर वितळेल. टोमॅटो कांदा चांगला शिजून जायचा आहे आपल्याला. आपला टोमॅटो आणि कांदा चांगल्यापणे मेल्ट झालाय. आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊया. हळद, लाल तिखट टाकते. लाल तिखट आधी आपल्याला कमीच टाकायचं आहे, नंतर आपल्याला तडक्यामध्ये टाकणार आहोत. गरम मसाला आणि धना पावडर. आता आपली जी डाळ आहे ती टाकून घेऊया. जास्त वेळ नाही लागत आपली ही दाल तडका व्हायला, झटपट होते. आता तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून ॲडजस्ट करा. मीठ टाकते. आधी आपण मीठ कमी टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी परत मीठ टाकते. आता याला एक कड काढून घेऊया आपण. आता बघा तुम्हाला थोडी थोडी तेलाची तर्री दिसते. नंतर आपण जेव्हा तडका टाकू तेव्हा आणखी छान येईल. आता मग इथे आता आपली डाळ डाळ तयार आहे. आता आपण याला तडका लावून घेऊया. गॅस बंद करूया. हा घरगुती जुगाड आहे. तुमच्याकडे जर तडका पॅन असेल किंवा काही असेल तर तुम्ही तो यूज करा. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घरगुती जुगाड करत आहे. हे बघा इथे मी तेल घेतलं आहे. आता याच्यात मी तिखट टाकणार आहे. तर हे तडका आपल्याला सुरुवातीला टाकायचा आहे. जास्त खटपट नाही, जास्त नाही डोकं लावायचं आहे. घरच्या सामानात दाल तडका तयार आहे. आता याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. ह्याच्यात आपण आता कोथिंबीर टाकणार. तर अशा प्रकारे आपली दाल तडका तयार आहे. घरी करून बघा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.